नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै रोजी जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया कोणत्या भागामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. जोर वाढलेला आहे, जबरदस्त जोरदार पाऊस राहील किनारपट्टीला. विजयदुर्ग, वडापेठ, पुरंदगड, लांजा तसंच राजापूर, रायपतन, खारेपतन, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर अतिवृष्टी सदृश पाऊस. माखजन, कोयना, पाटणकडे देखील जोर वाढलेला आहे. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर अतिवृष्टी सदृश पाऊस, अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे रोहा, लवासा, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, खोपोली, कसमत सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तर मुंबई, नवी मुंबई, नेरळ, उल्हासनगर, ठाणे जोरदार पाऊस राहील या ठिकाणी पुढील तीन दिवसात जबरदस्त जोर वाढलेला आहे. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघरच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं किनारपट्टीचा परिसर तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या सर्व भागामध्ये जबरदस्त जोर वाढलेला आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी सदृश पाई पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या जोरदार पावसाची शक्यता आहे. जोर जास्त वाढलेला आहे किनारपट्टीच्या बऱ्याच परिसरामध्ये. तर मित्रांनो, आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, परशिवनी, वाघोली, कामपट्टी अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. तीन दिवसामध्ये या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अति अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, असोली, कंधारी, दक्षिणेला उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगा, वडियल अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि गोंदियाकडे देखील अतिमुसळधार पाऊस. गोंदिया, लांजी, वारासिवनी, तिरोरा, साकोली, देवरीच्या बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता जोर वाढलेला आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड जबरदस्त जोर वाढलेला आहे. रेपानपल्लीकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील तीन दिवसामध्ये. बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै रोजी चंद्रपूरकडे राजुरा, चंद्रपूर, भद्रावती हा जो सर्व काही परिसर आहे, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर सर्वत्र जोर वाढलेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. आणि यवतमाळकडे जर बघितलं तर जोरदार पाऊस राहील. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी जबरदस्त जोरदार पाऊस. रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता जास्त भागामध्ये आहे.
आणि वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं तर वर्धा जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. वर्धा, सेलू, केलझर, तुळजापूर, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वारकी, पुणे या सर्व काही परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. तुरळक ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. एकंदरीत जर बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली तसेच चंद्रपूर, यवतमाळ जिल्हा आणि वर्धा जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता असून अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो अमरावतीकडे जर बघितलं तर अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड, नरखेड जोरदार पाऊस. अचलपूर, चिखलदराकडे देखील जोर वाढलेला आहे. अकोलामध्ये जर बघितलं तर अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हाराच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. वाशिम जिल्ह्याकडे अकोलापेक्षाही जोर थोडा जास्त राहील पुढील तीन दिवसामध्ये. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडाच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. तसेच या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याकडे लोणार, मेहकर, चिखली, मोहरा, देऊळगाव राजा सर्वत्र जोरदार पाऊस. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून खानदेशामध्ये देखील जोरदार पाऊस जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगरच्या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. पा चोपडा, अमळनेर, तरंगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता जळगाव जिल्ह्यामध्ये आहे. धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर धुळेमध्ये मध्यम स्वरूपाचा साखरीकडे देखील जोर वाढत आहे. चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, संदेकडा जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आणि नंदुरबारमध्ये नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, अकर्णी, नावपूर, विसरवाडीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. नाशिकमध्ये जर बघितलं तर सटाणा, देवळा, चांदवड पुढील तीन दिवसामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मालेगाव, मनमाडकडे देखील जोर वाढलेला आहे, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. मात्र येवलाकडे जोर थोडा कमी आहे. मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये बघायला मिळू शकते. येवला, कुसमाडी, ममदापूर, भारम तसंच पाटोदा, लासलगाव हा जो सिन्नरचा काही परिसर आहे, लासलगाव, निफाड, माळसाखरी, देवगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, नागपूर, देवळाली, पांढुर्ली सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. आणि अतिमुसळधार पाऊस त्र्यंबक इगतपुरीकडे बघायला मिळू शकतो, जोर वाढलेला आहे. तसेच अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर अहिल्यादेवीनगरमध्ये कोपरगाव, श्रीरामपूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि पुण्यामध्ये मात्र जोर जास्त वाढत आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे पुढील तीन दिवसामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस. बारामतीकडे जोर थोडा कमी बघायला मिळू शकतोय. साताराकडे जोर वाढलेला आहे. सातारामध्ये मेदा, ओसूरपोट, सौराट, रशी, शिंगावडे अतिमुसळधार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निदाल, दैवडी, मोल, आद्रकी, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये बावीस, तेवीस, चोवीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. सोलापूरमध्ये जोर या ठिकाणी थोडा कमी आहे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव, कुर्डुवाडी, परांडा या परिसरामध्ये जोर थोडा कमी आहे. मात्र पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. आणि सांगलीमध्ये जर बघितलं जत, संख हलक्या मध्यम सरी. सांगलीकडे जोर थोडा वाढलेला आहे. सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागस, कुरुंदवाड, कुडा, जतनीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगलीपेक्षा जोर थोडा जास्त आहे कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर जोरदार पाऊस शक्यता आहे. परोळा, संगुळी, इस्पुर्ली तसेच राधानगरी, गगनबावडाच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील तीन दिवसामध्ये या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जबरदस्त पाऊस जोर वाढलेला आहे. धरण क्षेत्राकडे जोरदार पाऊस. पैठण, दाखेपाल, दहीगावने, बख्तापूर, गंगापूर या ठिकाणी जोरदार पाऊस. वैजापूरकडे मध्यम सरी. तसेच या ठिकाणी दौलताबाद, एलोर गुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे जोर वाढलेला आहे. सेंद्रामडी, सी पिपरी, काचोड, पाचोडच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. तसेच जालना जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे जाफराबाद, समतनगर, असनाबाद, दाभाडी जोरदार पाऊस. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस. अंबड, ईश्वरनगर, पानवाडी, तानवाडी, वडीगुद, रामसगाव, शेवता सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उममपूर, मंगरुळ, माजलगाव बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेडबोम जोरदार पाऊस. येडशीपेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस शक्यता आहे. लातूरकडे जोर जास्त वाढलेला आहे. औसा, निलंगा, शिवणपाल, लातूर सर्वत्र जोरदार पाऊस. अहमदपूर, बारडापूरकडे जोर जास्त आहे. परभणीमध्ये लातूर, परभणी, नांदेड, वाघाळाच्या बऱ्याच भागामध्ये जोर जास्त राहील. परभणीमध्ये झरीबोरी, जिंतूर, सेलू, पाथरी जोरदार पाऊस आणि परळी, गंगाखेडकडे देखील जोर जास्त आहे. परभणीपेक्षा जोर थोडा जास्त आहे नांदेड वाघाळामध्ये. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी, लोहा बुजुर्ग, हिमायतनगर, उमरखेड जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे देखील जवळ जोर वाढलेला आहे. साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये बावीस, तेवीस आणि चोवीस जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.